सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुगटे जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शंभो शिव हर हर महादेव. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आज गणेश जन्म आहे आणि गणेश जन्माच्या अर्थातच गणेश जयंतीच्या आपल्याला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि प्रभास क्षेत्री आपण सगळेजण थांबलेलो आहोत. कालच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की भगवान श्रीकृष्ण परमात्मांनी शेवटचा श्वास होता तो शेवटचा श्वास घेतला आणि त्या ठिकाणी उद्धवजींचा हात हातामध्ये घेतला. अर्जुन त्या ठिकाणी पूर्णपणे द्वारका ही पूर्णपणे रिकामी केलेली गेली आहे. द्वारकेमधनं सगळ्यांना स्थलांतरित केलं आहे आणि संपूर्ण द्वारका रिकामी करण्याचं काम अर्जुन त्या ठिकाणी पार पाडतो. आणि अगदी शेवटचा श्वास घेताना देव एकीकडे द्वारकेकडे नजर रोखून होते. बघा त्यावेळचं हवामान किती क्लिअर असेल किंवा त्यावेळचं वातावरण किती शुद्ध असेल की देव हे सोमनाथमध्ये म्हणजे प्रभास क्षेत्री आहेत. आज सुद्धा ती जागा आहे की ज्या जागेवरती भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी शेवटचा श्वास घेतला. त्या जागेपर्यंत आपल्याला जाता येतं. हा सगळा भाग त्या जागेवरती उभं राहून बसून शांतपणे आपल्याला ऐकता येतो आणि त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या साक्षात पादुका आहेत. आपण त्या ठिकाणी जायचं आहे. तत्पूर्वी आज एक आठवण आपल्याला करून द्यायची म्हणजे आत्ता 16 फेब्रुवारीला रथसप्तमी आहे. त्या दिवशी नर्मदा प्रागट्य दिन म्हणजे नर्मदा जयंती त्या दिवशी साजरी केली जाते. आणि आपण सालाबादप्रमाणे यंदाही आपल्या पनवेलच्या म्हणजे प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी रिसर्च सेंटरतर्फे नर्मदा परिक्रमा साजरी करणार आहोत, म्हणजे नर्मदा जन्मोत्सव साजरा करणार आहोत. हा कार्यक्रम आपल्या ऑफिसतर्फे पार पाडला जातोय. याचं आग्रहाचं आमंत्रण तुम्हाला आहे. पूर्णपणे डिटेल्स तुम्हाला मेसेजमध्ये येईलच, परंतु तरीसुद्धा तुम्ही प्रत्येकाने 100% हेच आग्रहाचं निमंत्रण समजून अवश्य यायचं आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे. अधिक माहिती आपले जे फोन नंबर खाली आहेत त्या फोन नंबरवरती तुम्ही संपर्क केला तर त्याच्यावरती तुम्हाला निश्चितपणे प्राप्त होऊ शकते. तर नर्मदा जयंतीच्या दिवशी आवर्जून आपली सगळ्यांची भेट होऊ शकते. तुम्ही सगळ्यांनी या, सगळ्यांकरता महाप्रसाद आयोजित केला आहे आणि नर्मदा जन्मोत्सव आपण खूप आनंदाने आणि खूप छान साजरा करतो. त्या सोहळ्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे की जेणेकरून नर्मदा मैयाच्या परिक्रमेचा एक अनुभव तुम्हाला त्या ठिकाणी घेता येईल. तर त्याकरता तुम्हाला हार्दिक हार्दिक आमंत्रण आहे. आज या ठिकाणी अर्जुन पूर्णपणे द्वारका रिकामी करून ज्यावेळेला बाहेर निघाला, प्रत्येक माणूस न माणूस, गाय आणि गाय आणि गोवंश सगळं काही सुरक्षित होतं, कुठलीही त्याच्यामध्ये जीवितहानी झाली नाही. आणि संपूर्ण द्वारका ज्यावेळेला रिकामी झाली, आता अर्जुन पुढे निघून आले, त्यावेळेला देवांनी शेवटचा श्वास घेतला आणि समुद्राने सुद्धा पूर्णपणे द्वारका अक्षरशः गिळंकृत केली आणि स्वतःच्या ताब्यामध्ये घेतली. आज ज्यावेळेला समुद्राने अटॅक केला त्यावेळेला द्वारका पूर्णपणे समुद्रस्थ झाली. पुढे अर्जुन सगळ्यांना घेऊन इकडे येतोय. आज देव पूर्णपणे संपलेले आहेत, पंचतत्वामध्ये विलीन झालेले आहेत. योग मायेद्वारे देवांनी आपले प्राण पूर्णपणे त्या ठिकाणी त्यागलेले आहेत. त्यावेळेला संपूर्ण जण एकवटले.
सगळेजण दुःखामध्ये होते. नकळत उद्धवजींचा हात प्रद्युम्न महाराजांनी काढून घेतला आणि बाजूला त्यांना आणून बसवलं. पुढे आता संपूर्ण चर्चा रंगली, ज्या ज्याप्रमाणे म्हणजे की देवकी वसुदेव यांच्या त्या ठिकाणी त्यांना समाधिस्थ केलं गेलं. रुक्मिणी मातेला त्या ठिकाणी रुक्मिणी मातेने देखील आपले प्राणत्याग केलेले होते. रुक्मिणी मातेला सुद्धा त्या ठिकाणी घेतलं गेलं आणि आता या मानवी देहाचं पुढे पूर्णपणे पंचतत्वामध्ये विलिनीकरण करण्याकरता अग्निसंस्कार हा महत्त्वाचा विधी पार पडणार होता. 16वा संस्कार येतो तो अंतिम संस्कार येतो आणि देवाचे 15 संस्कार केले जातात. 16वा संस्कार देवाचं फक्त ते मानव रूपामध्ये होते. कृष्ण हे मानव रूपामध्ये असल्यामुळे, रुक्मिणी मानव रूपामध्ये असल्यामुळे 16वा संस्कार त्या ठिकाणी समर्पित करणं गरजेचं होतं. आणि मग हा सोहळा कुठे पार पाडावा, हा अंतिम सोहळा कुठे संपन्न व्हावा याबाबत संपूर्ण सगळ्यांमध्ये चौकशी करायला सुरुवात झाली की कुठे हा सोहळा पार पाडता येईल. आणि मग सगळ्यांनी एक गोष्ट जाणून दिली की संपूर्ण द्वारका, त्याचबरोबर म्हणजे की द्वारकेच्या किनाऱ्यावरची लोकं सगळेजण या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर हस्तिनापुरामधून सुद्धा लोकं येतील आणि ज्या ठिकाणी सोमनाथमध्ये प्रभास क्षेत्रामधले लोकंसुद्धा या ठिकाणी येतील. मग एवढ्या सगळ्या लोकांना ते व्यवस्थित बघता यावं, त्या कार्यक्रमामध्ये सामील होता व्हावं आणि प्रत्येकाला कृष्णाला श्रद्धांजली वाहता यावी या उद्देशाने त्रिवेणी संगम, या त्रिवेणी संगमावरती तो कार्यक्रम करायचं ठरवलं. ज्या त्रिवेणी संगमावरती आपण बघाल तर हिरण्य नावाची नदी आहे, गोमती नावाची नदी आहे आणि त्याचबरोबर तिथे गुप्त स्वरूपामध्ये सरस्वती आहे. तर गोमती, हिरण्य आणि सरस्वती या तिन्ही नदींचा त्या ठिकाणी पूर्णपणे संगम होतो आणि त्या संगम होत असताना त्या संगमावरती कृष्णाचं पूर्णपणे फ्युनरल म्हणजे की अंतिम संस्कार हे पार पडण्याकरता आणलं गेलं. अंतिम संस्कार कृष्णाचे होत असताना त्याच्यामध्ये अग्निसंस्कार करण्याचं ठरवलं आणि मग कृष्णाला संपूर्ण आपल्या पद्धतीने चिता रचून त्या ठिकाणी कृष्णाचं पार्थिव देह ठेवण्यामध्ये आला. सगळ्यांना दर्शनाकरता तो उपलब्ध होता. भगवान श्रीकृष्ण परमात्मा गेले, त्याच्यानंतर जवळजवळ 48 तासांनी त्यांचं फ्युनरल पार पाडलं, म्हणजे त्यांचा अंतिम संस्कार पार पडला. ज्यावेळेला अर्जुन त्या ठिकाणी होते, संपूर्ण द्वारकावासी त्या ठिकाणी आलेले होते. सगळेजण फक्त रडत होते, काही जण तर फक्त जमिनीवरती कोसळत होते आणि काही जण अनन्य भावाने फक्त ते सगळेजण बघत होते, त्या प्रसंगाचे साक्षी होत होते. आज देव ज्या ठिकाणी गेले ती जागा आजसुद्धा खूप भयान वाटते. आजसुद्धा त्या ठिकाणी खूप शांतता आहे आणि त्या ठिकाणी देवाच्या वेगळ्या पादुका आहेत. ज्या ठिकाणी देवाने शेवटचा श्वास घेतला त्या ठिकाणी देवाचे जे चरणकमल आहेत ते एरवी असे असतात, म्हणजे की वरती पाय आपल्याला दिसतात, परंतु तिथे उलटे चरणकमल आहेत. देवाचा पूर्णपणे तळपाय त्या ठिकाणी वरती आहे, दोन्ही तळपाय वरती आहेत. का तर ती जागा जी आहे तिथून देव गोलोकाला गेले. देव गोलोकाला गेलेले असल्यामुळे गोलोक खालच्या दिशेने आहे, म्हणून देवाचे पाय त्या ठिकाणी पूर्णपणे उलटे दाखवलेले आहेत. म्हणजे तळपाय जे आहेत ते तळपाय देवाचे वरती आहेत. त्या वेगळ्या पादुका त्या ठिकाणी आहेत. देवाच्या चरणकमलावरती असलेली संपूर्णपणे चिन्ह त्या ठिकाणी स्पष्ट स्वरूपामध्ये दिसतात. शंखचक्र, गदा, पद्म हे सगळं भगवानांच्या म्हणजे की चिन्ह पायावरती उपलब्ध होती आणि ते तळपाय असे त्या ठिकाणी पूर्णपणे आतासुद्धा आहेत की ज्या ठिकाणी आपण जाऊन भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचा अंतिम दर्शन घेतो. आणि मग या सोमनाथ क्षेत्रामधनं तिकडनं त्रिवेणी संगम अगदी फार जवळच्या अंतरावरती भगवान श्रीकृष्णांचं पार्थिव आणलं गेलं आणि त्या ठिकाणी पूर्णपणे अग्निसंस्कार समेत होत असताना उद्धवजी त्या ठिकाणी होते, प्रद्युम्न महाराज त्या ठिकाणी होते आणि अर्जुन त्या ठिकाणी होते. जसं भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी शेवटला म्हणजे की पुढचं सगळं कार्य जे आहे ते अर्जुनाला करायला सांगितलेलं होतं आणि शेवटचा श्वास घेत असताना उद्धवजींचा हात हातात घेतला होता, म्हणून प्रद्युम्न महाराजांनी या दोघांना आपल्याबरोबर घेतलं. त्याचबरोबर श्रीकृष्ण परमात्म्याचा अतिशय प्रेम असलेली व्यक्ती ती म्हणजे की साक्षात अनिरुद्ध महाराज हे सुद्धा त्या ठिकाणी होते. अनिरुद्ध महाराज त्या ठिकाणी पुढे आले आणि पाचवा हात त्या ठिकाणी लावण्याकरता पूर्णपणे सुनील महाराज पुढे आले आणि मग या पाचही जणांनी हात लावून त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना अग्नी समर्पित केला, अग्नी दिला. त्याचबरोबर रुक्मिणी मातेला सुद्धा अग्नी दिला आणि अग्नी दिल्यानंतर आता संपूर्ण देव पंचतत्वामध्ये विलीन होणार आहे, देवतांचं पार्थिव आता संपणार आहे. या सगळ्या उद्देशाने पुढे पाठीमागे लोक त्या प्रसंगातून बाहेर निघण्याकरता तिकडनं निघाले. वास्तविक पाहता कृष्ण कधीच कुणाच्या हृदयातून निघू शकत नाहीत. त्या प्रसंगातून फक्त त्या दुःखातून बाहेर निघण्याकरता लोक आजूबाजूला पांगली गेली आणि अगदी ठराविक लोक त्या ठिकाणी राहिली. पुढे जसं एक कालावधी असतो तो कालावधी पार पडल्यानंतर जसं की माणसं थांबतात आणि घरची लोकं थांबतात की कवटी ज्यावेळेला फुटल्याचा आवाज येतो त्यावेळेला मग त्या ठिकाणी असलेला जो डोम की जो संपूर्ण त्या स्मशान व्यवस्था बघत असतो त्याला डोम असं म्हणतात आणि मग तो डोम सांगतो की आता तुम्ही जा, पुढची सगळी व्यवस्था मी लावेन आणि त्याप्रमाणे घरची लोकंसुद्धा निघून येतात. त्याप्रमाणे पुढचा विधी पार पडल्यानंतर ज्यावेळेला घरी जाण्याकरता पाचारण करण्यात आलं त्यावेळेला प्रत्येकजण आपापल्या घरी आले आणि प्रद्युम्न महाराज त्या ठिकाणी प्रभास क्षेत्रामध्ये पूर्णपणे थांबलेले आहेत, ज्या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्म्यांनी वास केला आणि त्या ठिकाणी बसून असा विचार विनिमय कुठे सुरू आहे की आता काय करायचं, पुढे दशक्रिया विधी कुठे करायचा, देवांचा तेरावा कुठे करायचा, या सगळ्या गोष्टींवरती चर्चा चाललेली होती. देवांना लागलेली वेळ कशी आहे, देव या ठिकाणून काय पुढे, या सगळ्या गोष्टीचा उहापोहा कुठे होणारच होता म्हणून पंचांग काढून लोक बसलेली होती आणि धावत धावत डोम त्या ठिकाणी आला. त्या स्मशान व्यवस्थेमध्ये व्यवस्था लावणारा माणूस आला आणि त्या माणसाने सांगितलं की तुम्ही सगळेजण आटपून निघून गेले, मी सांगितल्यानंतर तुम्ही गेल्यानंतर प्रेताची पूर्णपणे जवळजवळ त्या पार्थिवाचं पूर्णपणे अंश संपलेत, परंतु त्याच्यामधला एक भागा जळत नाहीये. मी तो जाळण्याचा खूप प्रयत्न केला परंतु जळत नाहीये. त्यावेळेला त्याचं आता पुढे काय करायचं ते करण्याकरता तुम्ही सगळ्यांनी या. मग त्या ठिकाणी विद्वान लोकांना घेऊन पुन्हा प्रद्युम्न महाराज, अनिरुद्ध महाराज, त्याचबरोबर सुनील महाराज आणि उद्धवजी आणि अर्जुन त्या ठिकाणी आले. आल्यानंतर त्यांनी बघितलं तर देवाचं हृदय जे आहे ते हृदय जळलेलं नव्हतं, देवाचं हृदय तसंच कोमल होतं आणि विशेष सांगायचं म्हणजे ते धडकत होतं. मग आता याचं काय करायचं याकरता विद्वानांना विचारलं गेलं. मग त्या ठिकाणी विद्वान परिषद भरली आणि विद्वान परिषदेमध्ये असं ठरलं की अंतिम संस्कार हा शेवटचा संस्कार असतो, याच्यापुढे कुठलाही संस्कार होत नाही. एकदा अग्निसंस्कार झाला किंवा पुढचा संस्कार कुठलाही करता येत नाही. 16 संस्कारच आहेत, देवांचे 15 होतात आणि देव मानव स्वरूपामध्ये मूर्ती म्हणून 16वा अंतिम संस्कार झाला. मग आता या पार्टचं म्हणजे आता या देहाच्या भागाचं करायचं काय ह्याच्यावरती विचार विनिमय सुरू झाले आणि थोड्या वेळाने मग त्यांच्यामध्ये सगळ्यांमध्ये एकमत झालं आणि त्या एकमतामध्ये असं ठरलं की केळीच्या पानामध्ये ते पूर्णपणे हृदय बांधण्यात यावं आणि त्याचबरोबर ते या नदीमध्ये, या त्रिवेणी संगमामध्ये प्रवाहित करण्यात यावं.
जसं ठरलं त्याप्रमाणे पूर्णपणे ते केळीच्या पानामध्ये पूर्णपणे बांधलं गेलं, केळीच्या पानामध्ये पूर्णपणे गुंडाळलं गेलं आणि त्याला कुठेही म्हणजे की अशी इजा होणार नाही, त्याला कुठेही धक्का लागणार नाही, इतकं सुंदर असं प्रकारे केळीच्या पानामध्ये ते वेढलं गेलेलं होतं. जणू काही एका अशा सुंदर डंबरीमध्ये ते ठेवलेलं आहे असं ते वाटत होतं. आणि त्याच्यावरती अनेक फुलांनी ते सजवण्यात आलं आणि ते सजवून झाल्याच्या नंतर ते अलगदरित्या त्या समुद्रामध्ये प्रवाहित करण्यात आलं, त्या त्रिवेणी संगमामध्ये प्रवाहित करण्यात आलं. आता त्रिवेणी संगम आपण त्या ठिकाणी जाऊया. त्या ठिकाणी आता बोटी असतात, त्या बोटीमध्ये बसून या त्रिवेणी संगमाचा म्हणजे हिरण्य नदीचा, त्याचबरोबर गोमतीचा आणि आपण पूर्णपणे सरस्वती या तिन्ही नदींचा पूर्णपणे त्या ठिकाणी लाभ घेऊ शकतो. आणि मग त्या ठिकाणी प्रवास करून ह्या तिन्ही नद्या मिळून ज्या आहेत त्या समुद्राला मिळतात, त्या भागापर्यंत आपल्याला जाता येतं, आपण तो समुद्र बघू शकतो. आणि मग या त्रिवेणी संगमामधनं ते पूर्णपणे हृदय जे आहे त्या हृदयाने समुद्रामध्ये प्रवेश केला आणि समुद्रामध्ये जसा प्रवेश झाला त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा हे जगन्नाथपुरीला जाऊन पोचले आणि जगन्नाथपुरीमध्ये महापात्रांच्या घरामध्ये देवाने साक्षात्कार केला की मी येत आहे आणि तुम्ही मला घ्यायला सगळे समुद्रकिनारी या. महापात्रांना आनंद झाला. ते सगळेजण श्रीकृष्ण भक्त होते, देवाची ते वाट बघत होते आणि देवाची अनंत प्रकारे ते सेवा करत होते. देवांचं त्यांच्यावरती असलेलं अनंत प्रेम आणि त्यांनी देवांवरती केलेलं प्रेम, त्याचा आज दुग्ध शर्करा योग जुळून आला. तो योग जुळून आला, तो ब्रह्मयोग जुळून आला की देवाने स्वतः येऊन त्यांना साक्षात्कार दिला की मी येत आहे आणि तुम्ही मला घ्यायला या. आज संपूर्ण कुटुंबामध्ये आनंद झाला. महापात्रांचं संपूर्ण कुटुंब ज्या ठिकाणी दर्शवित केलेलं होतं त्या ठिकाणी समुद्राच्या किनारी येऊन पोचले. आणि आता समुद्र किनारी आपल्याला कोण भेटायला येत आहे, कुठनं लांबून एखादी बोट येत आहे का, एखादा ओंडका येत आहे का, अशा अनन्य प्रकारे ते देवाची वाट बघत होते. आणि देवाची वाट बघत असताना त्यांच्या दृष्टीमध्ये पडलं की फुलांनी सजवलेली एक सुंदरशी अशी परडी आपल्या दिशेने येत आहे, फुलांनी सजवलेलं सुंदर असं पात्र येत आहे. त्याच्यामध्ये त्यांना असं वाटलं की आता ह्याच्यामध्ये एखादं मूल असेल, एखादं तान्हं मूल असेल, एखादं कोवळं मूल असेल आणि त्या मुलाच्या स्वरूपामध्ये देव येतील, काय माहिती देव कसे येतील, परंतु जे येत आहे ते देव आहे हे संपूर्ण त्यांना जाणीव झालेली होती. सगळ्यांच्या अंगावरती पूर्णपणे काटा आलेला होता आणि शहारलेल्या अंगाने ते देवाची वाट बघत होते. डोळ्यामध्ये पाणी एकवटलेलं होतं आणि खरंच ज्याची वाट बघत होतो आपण, जो हरी आपण आनंद प्रकारे त्याला भजत असतो, आनंद प्रकारे आपण त्याला विनंती करत असतो की तुम्हाला एकदा दर्शन द्या आणि तो दर्शन देऊन ज्यावेळेला तुम्हाला साक्षात्कार करतो की मी येत आहे आणि तुम्ही मला घ्यायला या, किती सुंदर प्रसंग असेल तो महापात्रांच्या जीवनामधला. आणि संपूर्ण कुटुंबी त्या ठिकाणी साक्षीने सगळेजण उभे राहिलेत आणि येणाऱ्या त्या परडीचं स्वागत करतायत आणि ती परडी जणू त्यांच्या दिशेने वाहत येते. प्रवाह बघाल तर ह्या दिशेने चाललाय आणि परडी त्यांच्या दिशेने वाहत येते. देव येत आहेत ते सुंदर अस्तित्व त्यांनी हृदयामध्ये टिपलं आणि जशी ती परडी जवळ आली, हात पुढे केल्यानंतर ती परडी त्यांच्या हातामध्ये आली. हातामध्ये परडी आल्याच्या नंतर न राहून त्यांनी पटापट ती फुलं बाजूला केली, ती पानं बाजूला केली आणि त्याच्यामध्ये साक्षात देवाचं हृदय बघितलं. ते हृदय इतकं कोमल आहे, इतकं सुंदर आहे आणि त्याचा रंग, त्याचं रूप, त्याचा त्यावेळचा येणारा पूर्णपणे सुवास हा इतका काही मंत्रमुग्ध करणारा होता की फक्त ते हातामध्ये घेतल्याच्या नंतर त्या केळीच्या पानामध्ये महापात्रांनी सर्वात पहिले काय केलं असेल तर त्याला कडकडून आलिंगन दिलं. आणि ज्यावेळेला त्याला कडकडून आलिंगन दिलं त्याच्यावेळेला krishna भेटीचा आनंद त्यांना घेता आला. ते ज्यावेळेला कडकडून मिठी मारली त्यावेळेला कृष्णाने सांगितलं, आता मला एक देह हवा आहे, सर्व पहिले मला एका देहामध्ये तू स्थापित कर आणि मग तुझ्याबरोबर घेऊन चल. महापात्रांनी त्या मारलेल्या मिठीमध्ये, त्या झालेल्या सहवासामध्ये त्यांना जे काही समजलं ते समजलं, ते एवढंच समजलं. आणि मग सुरू झाली कृष्णाच्या देहाची तयारी. मग कृष्णाच्या देहाची तयारी, त्या कृष्णाचा देह कसं बनला आणि जगन्नाथपुरी धाम कसं बनलं ते आपण ऐकणारच आहोत. पण उद्याच्या भागात. आज इथेच थांबूया. ओम साईराम.